श्री गुरुदेव दत्त. आज विजयादशमी. या दिवशीचं औचित्य साधून आपण मंगलाचरणातील शेवटच्या श्लोकाचा अर्थ समजून घेणार आहोत. सर्वप्रथम हा श्लोक आपण गुरुमुखातून ऐकूया.
श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्था, पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, पार्वतीपते हर हर महादेव, सीताकांत स्मरण जय जय राम, सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. सदानंदाचा येळकोट. सच्चिदानंद सद्गुरु श्री पंत महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरुनाथ दादा महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.
आता आपण या श्लोकातील एकेका वाक्याचा अर्थ समजून घेणार आहोत. सुरुवातीपासून आपण बघूया. तर श्रोता म्हणजे काय, तर ऐकणारा, आणि वक्ता म्हणजे काय, तर बोलणारा. हे सर्व पांडुरंग म्हणजेच या ठिकाणी गुरु आणि सद्गुरू यांच्याशी एकनिष्ठ होतात. म्हणजे काय, तर या संपूर्ण श्लोकामध्ये साधकाने किंवा भक्ताने गुरु सद्गुरू यांच्याशी कशा प्रकारे एकनिष्ठ राहिलं पाहिजे हे आपल्याला दिसून येतं आणि त्याबाबतचे प्रमाण पुढच्या ओळींमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आता हे एक एक प्रमाण काय आहे ते आपण पाहूया. तर सर्वप्रथम प्रमाण काय येतं, तर पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. जसं पुंडलिक हे नाव विठ्ठलाशी एकनिष्ठ झालेलं आहे, किंवा असंही म्हणता येईल की साक्षात भगवान विठ्ठल हे पुंडलिकाशी एकनिष्ठ झालेले आहेत. असं एकनिष्ठ भक्तांनी गुरु सद्गुरूसोबत राहावं. पुढं आहे पार्वतीपते हर हर महादेव. बघा, पार्वती आणि श्री महादेव हे नातं एकमेकांशी एकनिष्ठ झालेलं आहे. इथं फक्त आपण त्यांच्याकडं पार्वती आणि महादेव असं न पाहता शिव आणि शक्ती या स्वरूपात देखील पाहायचं आहे. तर हे नातं जसं एकनिष्ठ आहे त्या पद्धतीनं साधकानं गुरु सद्गुरूंशी एकनिष्ठ राहायला पाहिजे. सीताकांत स्मरण जय जय राम. आपल्याला सीतेचं नाव घेतल्यानंतर एक पत्नी एक वचनी एक बाणी असे प्रभू श्रीराम आठवतात, किंवा प्रभू श्रीरामांचा उल्लेख केला असता त्यांच्याशी एकनिष्ठ असलेली पत्नी सीता आठवते. असं का, तर या दोघांमध्ये जी एकनिष्ठता आहे त्यामुळं हे होतं. अशा प्रकारे एकनिष्ठता गुरु सद्गुरूंच्या प्रती साधकाची असायला हवी.
याचप्रमाणे पुढचा दाखला असा आहे की जगद्गुरू श्री साईनाथ महाराज हे त्यांचे गुरु श्री त्रयमूर्ती दत्त यांच्याशी एकनिष्ठ आहेत. त्याचबरोबर त्यांचं कुलदैवत श्री खंडोबा यांच्याशी देखील ते एकनिष्ठ आहेत. तद्वत श्री पंत महाराज हे त्यांचे गुरु श्री बालमुकुंद आणि सद्गुरू श्रीपाद श्रीवल्लभ यांच्याशी एकनिष्ठ आहेत. सद्गुरुनाथ दादा हे त्यांचे गुरु श्री साईनाथ महाराज आणि सद्गुरू श्री नृसिंह सरस्वती महाराज यांच्याशी एकनिष्ठ आहेत. तर अशा या परमभक्तीची एकनिष्ठेची परंपरा असलेल्या सर्व गुरूंना आणि सद्गुरूंना मी नमस्कार करतो आणि तशी ऊर्जा माझ्यामध्ये देखील निर्माण व्हावी अशी त्यांच्या चरणी कामना करतो. अशा आशयाचा सद्गुरूंचा जय जयकार या मंगलाचरणाच्या शेवटच्या श्लोकामध्ये समाविष्ट केलेला आहे. तर असा हा त्याचा समर्पक आणि व्यापक अर्थ आहे. अशा प्रकारे गायलेलं संपूर्ण मंगलाचरण हे या तीन गुरु सद्गुरूंना समर्पित करून ती ऊर्जा भक्तांनी स्वतःच्या पंचस्थानांमध्ये धारण करायची आहे असा त्याचा गर्भित अर्थ आहे. तर अशा प्रकारे आपण या आणि मागील 6 व्हिडिओंच्या माध्यमातून मंगलाचरणाचा अर्थ समजून घेतला. सध्या इथेच थांबूया. ओम श्री श्रीपादनाथाय नमः.